नाही, विजय वडेट्टीवारला बी पाडेन, सगळे काँग्रेसचे सीटं बी पाडायला लावीन मराठ्याला.
Manoj Jarange Patil यांनी जालन्यात पेटवलेल्या आंदोलनाची ठिणगी हाहा म्हणता महाराष्ट्रभर पसरली आणि त्यांनी उभ्या महाराष्ट्रात आंदोलनाचा झंझावात उभा केला. त्यामुळेच मराठा खासदार जास्त प्रमाणात निवडून आल्याचा कयास बांधला जातोय. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी तब्बल सव्वीस मराठा खासदार निवडून आलेत. अर्थात त्याचं कारणही मराठा समाजानं काढलेलं आरक्षणासाठीचं आंदोलन असल्याचं सांगण्यात येतंय. बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे हे मतदान निकालाच्या दिवशीच मध्यरात्री मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या भेटीला गेले. त्यानंतर जालन्याचे नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे हे मनोज जरांगेच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीमध्ये गेले. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा मला शंभर टक्के फायदा झाल्याची कबुली त्यांनी दिली होती. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. यावेळी कल्याण काळेंनी मनोज जरांगेंची भेट घेतली असता जरांगे यांनी वडेट्टीवार यांच्याविषयी नाराजी व्यक्त केली.
सरकारची नीतिमत्ता आपल्याला कळू लागली, ते एकीकडे सरकारला शिव्या पण घालू लागले, त्यात आपण कशाला अजून मिठाचा खडा टाकून आहे चाललेली प्रक्रिया पण खराब करायची, असं त्याचा अर्थ होऊ लागला.
नाही, विजय वडेट्टीवारला बी पाडेन, सगळे काँग्रेसचे सीटं बी पाडायला लावीन मराठ्याला.
नाही, ते आता एकदा चिडाचिडी होता कामा नाही ती, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल ते बघा. एकदा तुम्ही कधीतरी एक व्हिजिट व्हिजिट करून
मराठा आरक्षणाच्या आणि मराठा जातीच्या विरोधात बोलायचं नाही, नाही सगळे सीटं पाडून टाकीन मी विधानसभेला काँग्रेसची.
मराठा आरक्षण आणि मराठा समाज याच्या विरोधात बोलू नये.
त्यानंतर काळे म्हणाले की विजय वडेट्टीवार यांनी मराठा समाज किंवा मनोज जरांगे यांच्या विरोधात टीका केली असेल तर ती चुकीची आहे. मात्र वडेट्टीवार यांच्याशी फोनवर बोललो असता त्यांनी याबाबत काहीतरी गैरसमज झाला असून आपण मनोज जरांगे किंवा मराठा समाजाविरोधात बोललो नसल्याचं त्यांनी सांगितलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.